लोवर केली ह्याला.
चल चल.
सोनेश, तू काय बोलतो ह्याला? काय बोलतो?
पण नाही,
रात्रीचे साडेदहा झालेत आणि आम्ही निघालो बदलापूरला. धर फोन.
ते ऑलमोस्ट पावणे अकरा वाजायला आलेले आहेत आणि अचानक बदलापूरचा प्लॅन ठरला, जे माझ्या बहिणीकडे.
दीदींकडे, बहिणीकडे काय दीदी?
हिला अजून नीट गाडी चालवता काही येत नाही, ती घाबरते आणि हिला अजून टर्न मारता पण नीट येत नाही.
ए शट.
दाखवतो तुम्हाला, दाखवतो. हे परत आमच्या घरापर्यंत आलोय आम्ही. आतापर्यंत मी चालवत असतो तर गाडी आतापर्यंत गोवेलीला असती, बदलापूर रस्त्याला लागलो असतो आतापर्यंत.
काय खोटं बोल.
ही आमची बिल्डिंग,
दाखव घर कोणतं आहे ते पण दाखव.
आमचा लोकेशन. शांत आहे पण आमचा टिटवाळा. ऑलमोस्ट दहा वाजले की सगळं बंद व्हायला लागतं, बंद होऊनच जातो तोपर्यंत. हवेचा आवाज येत असेल तुम्हाला जास्त, जरा ऍडजस्ट करा.
आम्ही एवढं तरी माईक नाही घेणार आहोत. तुला असं वाटतं का आपल्याला पण कुठेतरी कॅडबरी वगैरे भेटेल एवढ्या रात्री?
भेटेल ना, भेटेल भेटेल. अरे डे नाईट मेडिकल असतात ना. इथे काय चालू असेल इथे घेऊन ठेवू, पण तोपर्यंत मेल्ट होईल. चल पुढे आहे मेडिकल, मला माहिती आहे नाईट.
ते आपण हेल्मेट घेतो तिथे ना बदलापूर चालू.
हा जरा स्लो कर संस्कृती. या ये, कधी जाणार?
लोअर केली ह्याला, कारण मला लयच बडबडायला लागला, कशी चालवते कशी चालवते. बसू का? Yes, ten forty five.
eleven thirty पर्यंत गाडी जाते मला.
हे आता आम्ही निघालो आहोत गणपती मंदिर आहे ना तिथून, आणि इथून बदलापूर एक हार्डली फॉर्टी मिनिट्स वरती आहे बाय रोड. ट्रेननी गेला तर जरा जास्त लांब आहे. किती लोकांनी रिसॉर्ट वगैरे या रस्त्याला. मस्त विकेंड चालू आहे. मस्त रात्री निघालो आणि बाईक वरती, बट बाईक वरती फिरायची मजा जरा जास्तच आहे कारपेक्षा वगैरे बाईकवर जास्त. या रस्त्याला लाईटच नाहीये, त्यामुळे एकदम व्यवस्थित जावं लागतंय सगळं निरखून पारखून बघून, कारण गावातून आहे ना प्रॉपर रस्ता, एवढं काही इथे डेव्हलप्ड नाही जे बदलापूर आणि टिटवाळ्याच्या मधली गावं आहेत, तिथे काही लाईट नाहीये, स्ट्रीट लाईट्स वगैरे.
रोडला पण नाही, पण रस्ता तरी चांगला आहे ना.
हा हा हा
हायवेला लाईट लाईट हेडलाईट रिफ्लेक्ट होते डोळ्यावरती काचा.
हम्म हम्म हे बघ इथे ते चांगले आहेत, इथे ढाबा आहे, हा ढाबा आहे, काय आहे? किशोर दादाचा ढाबा. खूप रेअरली गाड्या येत आहेत.
गाडी
हा, ते हे जे आंबेशिव गाव आपण बघितलं ना, इथे आम्ही रिसॉर्ट मध्ये आलो होतो, म्हणजे मी माझ्या भावा बहिणींसोबत आली होती.
शॉर्ट नाही ते, ते farm house.
Farm house, sorry resort बोलली, फार्म हाऊसला. पण खूप छान होतं, म्हणजे मला पर्सनली आवडलं. त्याच्या आधी प्रणय अं, त्याच्या पप्पांच्या बर्थडेसाठी, म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी पूर्ण फॅमिली सोबत आला होता. मग त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की तिथे जाऊन बघ, बट खरंच खूप छान होतं. बी एन फार्म हाऊस होतं आणि अं, सगळे, हा, आणि सगळे लाईनीमध्येच आहेत, काय स्पॉन्सरशिप वगैरे असं काही नाही आहे असं.
स्पॉन्सर्ड नाही आहे.
फक्त आम्ही गेलो तिथे, आम्हाला आवडलं ते, त्यामुळे सजेशन आहेत. आणि गाडीवर असल्यामुळे हवेचा आवाज जास्त येत असेल दिसतंय, म्हणजे केस वगैरे पण उडतायत सगळे. सो आपण बदलापूरमध्ये पोहोचण्यावरती फोर्टी फाईव्ह ला निघालेलो होतो आम्ही आणि आता इलेव्हन ट्वेंटी फोर झालेत आणि आम्ही आलोत बदलापूरमध्ये पोहोचलो एकदम फटकन, एकदम फटाफट आणली प्रणयने गाडी.
माझ्याकडे हळू आणि
हा, कारण ऍक्च्युली
ट्वेंटी फाय मिनिट्स मध्ये पोहोचलो आपण.
हा जो फॉर्टी मिनिटचा रस्ता होता तो आम्ही ट्वेंटी फाईव्ह मिनिट्समध्ये कव्हर केला, कारण पळवली असती अजून पण मेन असती, पण रात्रीची वेळ होती, अंधार खूप होता आणि मेन त्या गावामधले कुत्रे जरा सधीर वधीरच आहेत. तर म्हणजे कोणी आलं काही झालं का पहिले पळत येतात अंगावरती. हे आमच्यासोबत आधी पण झालं होतं, त्यामुळे त्यांच्या हिशोबाने थोडी स्लो आले होते. जिथे जिथे कुत्रे दिसत होते तिथे तिथे आम्ही एकदम गाडी स्लो करत होतो. आणि हा ब्रेक दाबतो त्यामुळे माझा फोन पुढे पुढे येतो. आम्ही दीदींकडे चाललो आणि जे स्वरांशला I think माहिती नाही आहे की आम्ही येतोय. आणि स्वरांश सगळ्यात मोठा फॅन आहे मामाचा, त्याची रिॲक्शन बघूया. मला बघून आता एवढं काही खुश होत नाही, पण प्रणयला बघून तो जास्त खुश होतो. मामा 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 पण आहे, मामा पण आहे, पण आहे. स्पेशली तर त्यालाच भेटायचं होतं. ऑलमोस्ट महिन्याच्या वर झालं की त्याला भेटलो नाही होत. इथे बदलापूरचं स्टेशन आहे, इथे बदलापूर हा रेल्वे स्टेशन. आणि हा ईस्ट टू वेस्ट जायला ब्रिज. सो एक सेकंड. येस, तो आता आमच्या प्लॅनमध्ये चेंज झालाय. आम्ही दीदींच्या घरी जायच्या आधी प्रणयच्या फ्रेंडच्या घरी चाललो.
आम्ही आलो होतो विशालदादांच्या घरी, जे प्रणयचे फ्रेंड आहेत. आणि मेन रिझन त्यांच्या घरी यायचं म्हणजे ही क्यूट रिया, हिला भेटायला आलो होतो. ती खरंच खूप क्यूट आणि खूप जास्तच स्मार्ट आहे.
चल चल चल
तिला मी हार्डली दोन टाईमच भेटले, पण दोन्ही वेळात भेटून ती एकदम माझी फेवरेट झाली.
चल
आणि बदलापूरमध्ये गेल्यावरती मग असा प्लॅन झाला की तिला भेटूया आणि मग तिला भेटून झाल्यानंतर मग आम्ही आता इथे निघालो दीदींकडे.
इकडे झालो आम्ही, एक विशाल कळंबे आणि एक विशाल कांबळे.
हा कांबळे कांबळे कांबळे.
जे कळंबे आहेत ते माझे मित्र आहेत, जे कांबळे आहेत ते माझे मेवणे.
येस, दीदीच्या घरी बरोबर बारा वाजले आता. लवकर आलो असतो पण तिकडे पण गेलो ना, त्यामुळे लेट झाला.
आणि आलो
पण नाही आला कुठे
स्वराज. कर कर कर.
करू दे रे त्याला.
नळ बंद आहे, बंद आहे, नळ बंद आहे. आपण येतो चल टिटवाळ्याला.
येतो.
कुठे टिटवाळा? बोल टिटवाळा.
जायचं टिटवाळा जायचं बाबा जायचं.
हेअरकट केलाय त्याचा, हेअरकट केलाय.
पप्पी दे मला, पप्पी दे, पप्पी दे ना मला. तू काय आवडतं रे? रंगोली रंगोली रंगोली
चला ये, चला ये.
स्वरेश तू काय बोलतो याला? काय बोलतो?
पण पण बोल पण पण परत एकदा बोल, बोल परत.
काय बोलतो? पण नाही, नाही, किती किती त्याला गुदगुल्या होतात हा?
पण
कोण आहे स्वराज? शी, हा मामाच.
चला चला या बाहेर.
आणि मला मला पप्पी अगो, असं. सो हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. प्रणय गेलाय किचन मध्ये, बिझी आहे. सो बाय स्वराज, बोल बाय, सी you. असं कर, असं कर, लव you, love you. पप्पी घे माझी, पप्पी घे, पप्पी घे माझी, पप्पी घे माझी, पप्पी घे. अगं बाई, अगं बाई. हा juice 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 पिया, ज्यूस पिया. बाय.